पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3200 कोटी रुपये जमा केले जाणार आहेत.
राज्यातील शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. बघा, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे की आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता मिळालेला त्या शेतकऱ्यांना आता तातडीने पीक विम्याचे 12,000 रुपये देखील या ठिकाणी 13 जिल्ह्यामध्ये वाटप करणे सुरू झाले आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये या ठिकाणी नमो शेतकरी योजनाच्या सातव्या हप्त्याचे आलेले आहेत त्यांनाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता अगदी थोड्याच वेळात तुम्हाला 12,000 रुपये पीक विम्याचे जमा करण्यात येणार आहेत. बघा, आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. बघा, अगदी पुढील 10 ते 15 मिनिटाच्या आतमध्ये या 14 बघा या 13 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे 12,000 रुपये जमा करण्याचा आदेश या ठिकाणी कृषी मंत्री दत्तेबाई बघा दत्तात्रय मामा भरणे यांनी महत्त्वाचे अपडेट आत्ताच्या बँकेना देऊन टाकलेले आहेत. बघा, अखेर शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. यासाठी जवळपास बघा 74,000 कोटी रुपये पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. बघा, या 14 जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात ज्यांना नमो शेतकरी योजनाचा सातव्या हप्त्याचे 2000 रुपये मिळाले आहेत त्यांनाच बँकेच्या खात्यावरील त्या शेतकऱ्याला पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्याचे बघा या 13 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण पुढील 10 ते 15 मिनिटांमध्ये करण्यात येणार असे सांगण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रासाठी खरं म्हणजे की अतिशय आनंदाची बातमी असणार आहे, कारण की सरसकट सर्व शेतकऱ्यांना हा पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आता बघा, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये मिळाले आहेत, फक्त याच जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा करण्यात येतोय. आज या 13 जिल्ह्यामध्ये, उद्या बघा 12 जिल्ह्यामध्ये आणि परवा 12 जिल्ह्यामध्ये असे टोटल मिळून त्या ठिकाणी 36च्या 36 सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमाचे या ठिकाणी दुसरा टप्पा मंजूर करण्यात आला आहे. परंतु असे सांगण्यात आले की आता नमो शेतकरी योजनाचा लाभ ज्या शेतकऱ्यांना सातवा हप्ता मिळाला आहे फक्त त्यांनाच बघा त्याच शेतकऱ्यांची आता लिस्ट पीक विमा सोडण्यासाठी बँकांना देऊन टाकलेली आहे. त्यामुळे तुम्हाला नमो शेतकरी योजनाच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती मिळाले असतील तरच तुम्हाला या व्हिडिओला लक्षपूर्वक त्या ठिकाणी पाहायचं आहे. तुम्हाला पीक विम्याचे 12,000 रुपये आता या ठिकाणी हेक्टरी मंजूर करण्यात आले आहेत. बघा, 2022ला, 2023ला आणि 2024ला या 3 वर्षामध्ये जर तुम्ही एकदा तरी पीक विमा या ठिकाणी भरलेला असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे, कारण की पीक विमाचा दुसरा टप्पा आता सुरू करण्यात आला आहे. मागच्या एक महिन्यापासून पीक विमाचे पहिला टप्पा या ठिकाणी पार पडलेला होता. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आतापर्यंत कमी मिळाला व ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विमा या ठिकाणी मिळालाच नाही अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा मंजूर करण्यात आलाय. आता दुसरा टप्पा या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, यामध्ये एक गट त्या ठिकाणी असा होता की ज्यामध्ये शेतकऱ्यांचे नाव शेतकरी योजनाचा हप्ता त्या ठिकाणी 13 जिल्ह्यामध्ये आता मिळालेला आहे. फक्त त्याच शेतकऱ्याला आता पीक विमाच्या या ठिकाणी आता दुसरा टप्पा या 13 जिल्ह्यामध्ये बँकेच्या खात्यावरती सोडण्याची ऑर्डर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. बघा, त्यामुळे तुम्हाला नमोचे 2000 रुपये मिळाले असतील तर तुम्हाला इथून पुढे काळजीपूर्वक लक्ष देऊन पाहायचं आहे. आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे की पीक विमाच्या मागच्या वेळी घोटाळा झाला होता, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनाचा हप्ता या ठिकाणी दिला गेला होता, बघा फक्त फक्त त्याच शेतकऱ्याला लिस्ट आता बँकेना देऊन आलेली आहे. बघा, कारण या ठिकाणी फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांना पीक विमा या ठिकाणी दिला जाणार आहे. यासाठी नमो शेतकरी योजनाचा यासाठी जे काही शेतकरी पात्र ठरले आहेत, ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता मिळाला आहे त्यांनाच हा पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात येतोय. आता बघा, जे शेतकरी या 13 जिल्ह्यामध्ये राहतात आणि या 13 जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्त्याचे 2000 रुपये त्या ठिकाणी आता मिळाले असतील तर तुम्हाला 12 पीक बघा 12 पीक विमा या म्हणजेच की बघा 12,000 पीक विमा या ठिकाणी बँकेच्या खात्यामध्ये पुढील 5 ते 10 मिनिटात आत जमा करण्याचा आदेश कृषी विभागाच्या माध्यमातून आता आला आहे. त्यामुळे तुम्ही आता या ठिकाणी 2000 रुपये नमोचे तुम्हाला मिळाले असतील तर 12,000 रुपये घेण्यासाठी तुम्ही तयार राहायचं आहे. शेतकरी मित्रांनो, नमोचे बघा नमोचे 2000 रुपये आणि पीक विमाचे दोन्ही एकत्र त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून हे पैसे आता पाठवण्यात येणार आहेत. परंतु बघा, नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून येत असतात आणि पीक विमा केंद्र सरकारचा आहे. तुम्हाला पण माहीतच आहे की शिवराज सिंह चौहान जे केंद्र सरकारचे कृषी मंत्री आहेत, ज्यांच्या माध्यमातून हे पीक विमा आलेला आहे, त्यामुळे दोन्ही मिक्स करून त्या ठिकाणी पाठवलेले आहे. बघा, फक्तच नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये शेतकऱ्याला पाठवण्यात आलेले आहेत. त्यांना बँक म्हणजे खात्यावरतील पुढील त्या ठिकाणी 10 मिनिटांमध्ये बघा पीक विमाचा दुसरा टप्पा या 13 जिल्ह्यामध्ये वितरित होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. बघा, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता हे पीक विमा त्या ठिकाणी तुमच्या खात्यावरती येणार आहेत. म्हणजेच की थोड्याच वेळामध्ये तुमच्या खात्यावरती 13 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा त्या ठिकाणी जमा करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला पीक विमा कमी मिळाला असेल किंवा अजून पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती मिळाला नसेल तर इथून पुढे तुम्ही आता लक्ष देऊन व्हिडिओ पाहायचा आहे. गेल्या एक महिन्यापासून सोशल मीडियावर बातम्या पसरल्या होत्या की पीक विमा आज येईल उद्या येईल, परंतु शेतकरी मित्रांनो बघा, लक्ष ठेवून बघा, लक्ष ठेवा, आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत आणि या 36 जिल्ह्यापैकी फक्त 6 जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमाचा वाटप करण्यात आला आहे, कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आले. त्यामुळे बघा अजून 30 जिल्ह्यामध्ये बघा 30 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप त्या ठिकाणी होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आतापर्यंत मिळाला त्यांना कमी पीक विमा मिळाला, तुम्हाला जर त्या ठिकाणी कमी पीक विमा मिळाला असेल किंवा जर अजून सुद्धा तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर तुमच्यासाठी हे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. कारण की बघा 13 जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना नमोचे 2000 रुपये आले आहेत त्यांनाच पीक विमा देखील आता या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियावर अफवा पसरल्या होत्या की त्या ठिकाणी आता अनेक शेतकरी अपात्र होणार आहेत, यांना पीक विमा मिळणार नाही, त्यांना पीक विमा मिळणार नाही. परंतु सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की त्या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे फक्त पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये या 6 जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात आला आहे. त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनाचा वाटप सुरू झाल्या असल्याचे अगदी काहीच मिनिटांमध्ये तुमच्या खात्यावरती पीक विमा जमा होईल असे सांगण्यात आले होते. आता बघा अतिशय प्रकारचे बघा आता बघा अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला त्या ठिकाणी त्यांना सुद्धा बघा कमी मिळाला आणि ज्यांना नाही मिळाला त्यांना सुद्धा या ठिकाणी पीक विमा आता जमा करण्याचा आदेश आता या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी आता काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्यामुळे पीक विम्याचे फक्त 6 बघा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पीक विमा वाटप झालेला आहे. म्हणजेच की 6 जिल्ह्यामध्ये आता पीक विमा वाटप झालेला आहे. त्यामुळे आता 2022 असेल, 2023 असेल तर 2024 असेल, या 3 वर्षामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरलेला होता आणि केंद्र सरकारने त्यांना पीक विमा या ठिकाणी जमा केलेला नव्हता, यासाठी आता 2022 ते 2025 पर्यंत सर्वच राखलेला पीक विमाचे दावा मंजूर करण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यात 6 जिल्ह्यामध्ये म्हणजे काय पीक विमा वाटला. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. बघा बँकेचे सर्व्हर डाऊन होते, काही तांत्रिक प्रॉब्लेम होत्या, तर ते काही बघा सर्व्हर सुद्धा काही प्रॉब्लेम होते. आता बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी पीक विमा जमा होते ते तुम्हाला लगेच सांगणार आहोत. सगळ्यात जास्त पीक विमा हरभरा पीक असेल, ज्वारी पीक असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा पीक असेल, उडीद असेल, मूग असेल, या पिकासाठी सर्वात जास्त पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून पण तुमच्या खात्यात पीक विमा कमी मिळाला असेल किंवा जर मिळाला नसेल तर तुम्हाला आता या ठिकाणी 13 जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये मिळाले असतील तर तुम्ही आता या ठिकाणी लक्ष देऊन पाहायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये उडीद, सोयाबीन, कापूस, ज्वारी बघा बाजरी, आता या ठिकाणी अशा प्रकारे 40 ते 45 प्रकारच्या पिकासाठी पीक विमा अगदी 2022 ते 2025 पर्यंत ज्या शेतकऱ्यांना पावसाचे बघा वाऱ्याने किंवा त्या ठिकाणी नुकसान झाले, गारपिटीने नुकसान झाले, अशा सर्व शेतकऱ्यांना हा पीक विमा या ठिकाणी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येणार आहे असे सांगण्यात आले. बघा पहिल्या टप्प्यामध्ये शेतकरी वाट बघत होते की बघा थकीत होते, परंतु त्या पीक विमा जमा झाला नव्हता. अखेर पीक विमा वाटप सुरू या ठिकाणी आजपासून झाला आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता आहे ते लक्ष देऊन पाहायचं आहे, कारण की 36 जिल्ह्यापैकी 13 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा वाटप या ठिकाणी आता करण्यात येतोय. जवळपास शेतकऱ्यांना 12,000 हेक्टरी पीक विमा या ठिकाणी जमा होतो असल्याचे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. त्यामुळे 13 जिल्ह्यामध्ये यादी कोणकोणती आहे तुम्ही बघा, तुम्ही या ठिकाणी आता लक्ष देऊन पाहायचं आहे. तुम्हाला जिल्हा जर असेल बघा, तुमचा जिल्हा जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला पीक विमा अगदी थोड्याच वेळामध्ये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. परंतु यामध्ये एक अट आली आहे की बघा, ती म्हणजे की नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये तुम्हाला आता 7व्या हप्त्याचे मिळाले असतील तर ते पाहून घ्या. बघा ज्या शेतकऱ्यांना मिळाले आहेत फक्त त्यांनाच पीक विमा या ठिकाणी त्यांच्या बँक खात्यावरती जमा होतोय. आता बघा, या ठिकाणी पहिला जिल्हा सांगण्यात आलेला आहे ज्यामध्ये पीक विमा अनेक शेतकऱ्यांना मिळाला नव्हता, त्यांना आज जमा होतोय. तो जिल्हा आहे तो म्हणजेच की बघा रायगड. रायगड हे जिल्हा बघा, पहिल्या जिल्ह्यामध्ये हे पीक विमा जमा होतोय. या जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी नमो शेतकरी योजनांचा सातव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले होते त्यांना आता या ठिकाणी 2000 रुपये त्यांना मिळाला होते. फक्त त्या शेतकऱ्यांना रायगड जिल्ह्यामध्ये हे पीक विमा या ठिकाणी हेक्टरी 12,000 रुपये या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा सुद्धा या बघा यामध्ये नक्की असणार आहे. त्यामुळे इथून पुढे तुम्ही काळजीपूर्वक महत्त्वाचे 2 मिनिटं काम काढून बघायचे आहे. बघा, लक्ष देऊन इथून पुढे तुम्हाला आता पाहायचं आहे. यामध्ये पहिला जिल्हा आता सांगितलेला आहे तो म्हणजेच की रायगड हे जिल्हा. आता या जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी नमो शेतकरी योजनांचे 2000 रुपये सातव्या हप्त्याचे त्यांना घेतलेले असतील त्यांना शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विमाचे 12,000 रुपये प्रति हेक्टर रुपये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील 2 नंबरचा जिल्हा आहे ते लातूर. हा जिल्हा बघा, लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 20% शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळाला आहे. बाकीच्या शेतकरी वाट बघत होते तर त्यांना आता थोड्याच वेळामध्ये पीक विमा तुमच्या खात्यावरच्या बँकच्या खात्यात येणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यानंतर पुढील जिल्हा अतिशय महत्त्वाचा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये जवळपास सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनांचे 2000 रुपये या ठिकाणी आता मिळाले आहेत. त्यांच्या खात्यावर आता टोटल हेक्टरी 12,000 रुपये आता पीक विम्याचे मिळणार आहेत. आता तुम्हाला जिल्हा कोणता आहे लक्ष देऊन पहा. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर तुम्हाला सुद्धा पुढील 10 ते 15 मिनिटांमध्ये खात्यात या ठिकाणी पीक विम्याचे पैसे हेक्टरी 12,000 रुपये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर आता बघा पुढीलचा जिल्हा सांगण्यात आलेला आहे बघा सिंधुदुर्ग. हे जिल्हा बघा, आता या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना 2022, 23 आणि 2024 ला जर शेती पिकाचे नुकसान झालेले असेल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पीक विमा हेक्टरी 12,000 रुपये जमा करण्यात येतोय. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचे 2000 रुपये तुम्हाला आलेले असतील तर तुम्ही इथून पुढे काळजीपूर्वक आता लक्ष देऊन पाहायचं आहे. बघा, तुमचा सुद्धा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्हाला सुद्धा हा लाभ त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे बीड. बीड हे जिल्हा बघा, आता बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 3 लाखाच्या वरती त्या ठिकाणी पीक विम्याचे पात्र शेतकरी ठरले होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा त्यांना मिळाला नव्हता. तर आता तो पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येतोय. बँकेचे काही तांत्रिक प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना पीक विमा मिळाला नव्हता. आता पीक विमा त्यांच्या बँक खात्यावरती वितरणास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता बघा सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की आता पुढील जिल्हा अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला जिल्हा यामध्ये नक्की असणार आहे. बघा, तुमचा जिल्हा या जिल्ह्यात नक्की असणार आहे, त्यामुळे आता लक्ष देऊन पाहायचं आहे. आता पुढील जिल्हा सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर.
जालना हे दोन जिल्ह्यामध्ये जवळपास बघा 1.5 लाख शेतकरीमध्ये सर्वात महत्त्वाचं बघा शेतकरी आता या ठिकाणी पीक विमाचे पात्र ठरले आहेत. परंतु पहिल्या टप्प्यात त्यांना पीक विमा मिळाला नव्हता, त्यांना पीक विमा आता या ठिकाणी जमा करण्यात येतोय. आता तुम्ही या ठिकाणी लक्ष देऊन पाहायचं आहे. आता बघा पुढील जिल्हा जो काही सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये ज्यांच्या खात्यात आलेले आहेत त्यांना शेतकरीच्या खात्यात बघा आता या विम्याचे ठीक दुसऱ्या टप्प्याचे तुम्हाला हेक्टरी 12,000 रुपये आता मंजूर करण्यात आले आहेत. त्यानंतर आता पुढील जिल्हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे तो म्हणजे लातूर आणि त्यानंतर नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये यावर्षी पावसाकाळी खूप झालं होतं, म्हणजे पावसामुळे खूप मोठं नुकसान झालं होतं आणि त्या ठिकाणी नुकसान भरपूर झाली होती. तर हे नुकसान जो काही झालेले आहे त्यासाठी आता पंचनामा करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. त्यामध्ये एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता त्यांना आता पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येतोय. त्यानंतर आता पुढचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे बघा सगळ्यात महत्त्वाचे सातारा आहे, पुढील बघा पुणे आहे, यानंतर पुढचा जिल्हा धुळे, अकोला आहे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमाचा दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. तुम्हाला सुद्धा पीक विमाचे त्या ठिकाणी तुमचे हे बघा हक्काचे 2022, 2023, 2024 तर तुम्हाला पीक विमा या ठिकाणी मिळणार नसेल तर तुम्हाला सुद्धा मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहायचे असेल तर आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करून ठेवा. धन्यवाद.